श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मृग नक्षत्र सायंकाळी दत्तांचा जन्म झाला. दत्तक्षेत्रांमध्ये हा दिवस खूप मोठ्या उत्साहामध्ये साजरा केले जातात. जे लोक या दिवशी व्रत करतात त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, तसेच भगवान दत्तांचा आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होत असतो. या मार्गशीर्ष पौर्णिमेचा प्रारंभ हा शनिवारी चौदा डिसेंबर रोजी दुपारी चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी सुरू होत आहे आणि या पौर्णिमेची समाप्ती ही पंधरा डिसेंबरला रविवारी दोन वाजून एकतीस मिनिटांनी होणार आहे. दत्त जयंती ही चौदा डिसेंबर आणि पंधरा डिसेंबर ह्या दोन दिवस असणार आहे आणि त्याचबरोबर या दिवशी आपल्याला दत्त मंदिरांमध्ये आकर्षक सजावट देखील बघायला मिळत असते. त्याचबरोबर दत्तांचा पाळणा सजून मोठ्या उत्सवात भजन कीर्तन केले जातं. सर्व श्री स्वामी समर्थांच्या मठात दत्त जयंतीनिमित्त सात दिवसांचा सप्ताह सुद्धा होत असतो. इतकं महत्त्व या दत्त जयंतीला आहे. म्हणून या दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला काही प्रभावी उपाय आणि सेवा करायच्या असतात. वास्तुशास्त्रांमध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय आपल्याला या दिवशी केले जाणारे सांगितले जातात. त्यातलाच एक अतिशय प्रभावी असा उपाय मी आज तुम्हाला सांगणार आहे. दत्त जयंतीच्या दिवशी तुम्ही एक वेळ उपवास नाही केला तरीही चालेल, पण आपल्याला कुत्र्यालाही एक वस्तू खाऊ घालायची आहे, जेणेकरून जो शत्रू तुमच्या समोर आहे तर तो तुमच्यासमोर लोटांगण घालेल, जन्मोजन्मीचे दारिद्र्य संपेल, तुमच्या मनातील इच्छापूर्ती होईल. तर याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. दत्त जयंतीच्या दिवशी दत्तगुरूंची सेवा उपासना केली तर त्याचा खूप चांगला फायदा जो आहे तर तो आपल्याला मिळतो, आशीर्वाद त्यांचा आपल्याला प्राप्त होतो, प्रखर पितृदोषातून आपली मुक्तता होत असते. आणि तुम्ही दत्तगुरूंचा फोटो पाहिला असेल तर त्या फोटोमध्ये एक गाय आणि चार कुत्रे आहे आणि हा फोटो आपल्याला दिसत असतो, कारण गाय हे पृथ्वीचे प्रतीक आहे. त्यामध्ये असणारे चार जे कुत्रे आहेत तर ते चार वेद आहेत, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद असे चार वेद हे आहेत. दत्तगुरूंच्या पाठीमागे असलेला औदुंबर वृक्ष हे दत्तांचे पूजनीय रूप आहे, कारण त्यात दत्ततत्व जास्त प्रमाणात असतात. दत्तांच्या खांद्याला एक झोळी असते, तिचा भावार्थ याप्रमाणे आहे की झोळी हे मधुमक्षिकेचे प्रतीक आहे. मधमाशा जशा ठिकठिकाणी जाऊन मध गोळा करतात आणि तो एकत्र जमवतात, तसे दत्त घरोघरी जाऊन झोळीमध्ये भिक्षा जमवतात. दारोदारी हिंडून भिक्षा मागितल्याने अहंकार लवकर कमी होतो, म्हणून झोळी ही अहंकार नष्ट झाल्याचे प्रतीक आहे.
कमंडलू आणि दंड ह्या वस्तू संन्यासाच्या समवेत असतात. संन्यासी विरक्त असतो. कमंडलू हे एक प्रकारे त्या त्यागाचे प्रतीक आहे, कारण कमंडलू हेच त्यांचे एक धन आहे. त्याचबरोबर त्यांच्या हातामध्ये त्रिशूलही आपल्याला दिसतो. त्रिमूर्ती रूपातील महेशाच्या हातातील त्रिशूल आणि भगवान शिवाच्या हातातील त्रिशूल या एक वैशिष्ट्यपूर्ण भिन्नता आढळते. त्रिमूर्ती रूपातील महेशाच्या हातातील त्रिशूलावर शृंग आणि वस्त्र आढळतात आणि याच कारणाने शृंग वाजवायला दत्ताकडे मोकळा हात नाही. त्याचबरोबर दत्तांना सहा हात आहेत आणि तीन डोके आहेत. दत्तगुरू हे ब्रह्मा, विष्णू आणि शिव ह्या तीन देवतांचा अवतार आणि एकत्र रूप मानले जाते, त्यामुळे त्यांना त्रिमूर्ती म्हणतात. भागवत पुराण, मार्कंडेय पुराण आणि ब्रह्मांड पुराण यासारख्या ग्रंथांमध्ये त्यांना परब्रह्म सर्वोच्च अस्तित्वाचे प्रकटीकरण मानले जाते. परंतु त्यांचा जन्म उत्पत्तीबद्दल कथा मजकुरानुसार भिन्न आहे. हिंदू धर्मातील वेदांत योग परंपरेच्या ग्रंथाप्रमाणे अनेक उपनिषदे त्यांना समर्पित आहेत. हिंदू धर्मातील सर्वात महत्त्वाच्या ग्रंथांपैकी एक असलेले अवधूत गीता हे दत्तात्रेयांना समर्पित आहे. तर अशा पद्धतीने आपण संपूर्ण दत्तगुरूंची जी माहिती आहे तर ती बघितलेली आहे. दत्तगुरू हे त्यांचं निवासस्थान श्री क्षेत्र गाणगापूर, माहूर, पांचाळेश्वर या ठिकाणी आपल्याला सांगण्यात येतं. त्यांचे वडील हे अत्री ऋषी आहेत, त्यांची आई ही अनुसया आहे, पत्नी ही अनघालक्ष्मी आहे आणि त्यांचे अनेक नावे आहेत. त्यामध्ये दत्त, अवधूत, गुरुदेव, श्रीपाद, दिगंबर, योगीराज, परब्रह्म हे त्यांचे नावे आहेत. त्याचबरोबर त्यांचे अनेक अवतार आहेत. त्यामध्ये श्रीपाद श्रीवल्लभ, श्री नृसिंह सरस्वती, श्री स्वामी समर्थ या अवतारेच्या अनेक मुख्य देवता आहेत, त्या मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. त्यांचा जो मंत्र आहे तर तो दिगंबरा दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा आणि श्री गुरुदेव दत्त अशा पद्धतीने हे जे मंत्र आहे तर त्यांचे आहे. त्यांची तीर्थक्षेत्रे औदुंबर, नरसोबाची वाडी, पिठापूर, गाणगापूर, माहूर, गिरनार पर्वत हे जे त्यांचे मुख्य तीर्थक्षेत्र आहे. तर अशा पद्धतीने आपण संपूर्ण जी माहिती आहे तर ती बघितलेली आहे. आता तुम्हाला माहीत आहे की आपल्या धर्मग्रंथांमध्ये वेदांना किती महत्त्व दिलं जातं. तर दत्तगुरूंच्या सोबत जे चार कुत्रे असतात तर ते यजुर्वेद, ऋग्वेद, सामवेद आणि अथर्ववेद हे चार ते वेद आहेत. आणि त्यामुळेच आपण जर दत्त जयंतीच्या दिवशी जर कुत्र्यांची सेवा केली, त्यांना काही वस्तू जर खाऊ घातल्या तर आपल्या जीवनातील जे काही दारिद्र्य आहे तर ते संपून आपल्या मनातील ज्या काही कठीणातील कठीण इच्छा आहे तर त्या पूर्ण होऊ शकतात. मुक्या जनावरांची म्हणजेच गायीची, कुत्र्याची सेवा केल्यामुळे जीवनातील पितृदोषसुद्धा दूर होत असतो. ज्यावेळेस पौर्णिमा तिथी असते, अमावस्या तिथी असते, त्यावेळेस आपले पूर्वज जे असतात ना तर ते पृथ्वी तलावरती गाईच्या, कुत्र्याच्या आणि कावळ्याच्या स्वरूपामध्ये येत असतात. पितृ जर दोष जर आपल्या जीवनामध्ये असेल ना तर खूप अडचणी आपल्याला येतात. त्यामुळे हे जे काही विशिष्ट तिथी असतात, आता दत्त जयंती आहे, मार्गशीर्ष पौर्णिमा आहे, त्याचबरोबर अन्नपूर्णा जयंतीसुद्धा या दिवशी आहे.
तर उद्याचा जो दिवस आहे तर तो खूप महत्त्वाचा आहे. या दिवशी आपण आपल्या घरामध्ये किती सेवा आणि उपाय करत असतो, त्यामुळेच या सेवेंचा आणि उपायांचा सुद्धा आपल्याला फायदा होतो. ज्यावेळेस आपण प्राणीमात्रांची सेवा करत असतो, एक वेळेस आपण घरामध्ये एक एक टाइम जेवण नाही केलं तरीही चालेल, पण आपल्याला प्राणीमात्राची सेवा करायची आहे. आपल्याला जर त्यांची आपण सेवा केली तर आपल्या जीवनातील सर्व त्रास दूर होतात आणि त्याचबरोबर लक्ष्मीनारायणाची कृपाही आपल्यावरती प्राप्त होत असते. गाई आणि कुत्रा जो आहे तर तो दत्तगुरूंना अतिशय प्रिय आहे. त्यामुळे दत्तगुरूंची जर कृपा आपल्याला असं वाटत असेल की आपल्यावरती व्हावी तर आपल्याला कुत्र्याला ह्या वस्तू ज्या आहेत तर त्या खाऊ घालायच्या आहे, जेणेकरून सर्व पितृदोष संपेल आणि शत्रूंचा सुद्धा नाश होईल. तर काय करायचं आहे आपल्याला, सर्वात प्रथम एक चपाती तयार करून घ्यायची आहे. आता ही चपाती कशी तयार करायची आहे तर तुम्हाला काय करायचं आहे, गव्हाचं पीठ, त्यानंतर जी चणा डाळ असते म्हणजेच हरभऱ्याची डाळ जी असते तर त्याचं पीठ, ह्या दोन पीठ एकत्र करून तुम्हाला याच्यापासून चपाती तयार करायची आहे. ही चपाती तयार झाली की त्यानंतर ती भाजून घ्यायची आहे. भाजल्यानंतर या चपातीवरती तुम्हाला गूळ ठेवायचा आहे आणि गूळ ठेवल्यानंतर हा जो नैवेद्य आहे सर्वात प्रथम आपल्याला देवघरामध्ये दाखवायचा आहे. नंतर हा नैवेद्य घेऊन तुम्हाला गाईजवळ आणि कुत्र्याजवळ जायचं आहे. दोन नैवेद्य तयार करायचे, एक गाईला करायचा आणि एक कुत्र्याला करायचा. जर गाई असेल तर फक्त गाईला खाऊ घाला, कुत्रा असेल तर फक्त कुत्र्याला खाऊ घाला. आणि खाऊ घालत असताना मनामध्ये श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचं पठण करत राहायचं आहे. अगदी साधा आणि सोपा उपाय आहे, तर तुम्ही नक्की करून बघा. नक्कीच तुम्हाला जाणवेल की आपल्या जीवनातील जो काही शत्रुपीडा, शत्रुबाधा, वास्तुदोष, पितृदोष, ग्रहदोष, दारिद्र्य आहे तर ते संपलेलं असेल आणि आपल्यावरती दत्तगुरूंची विशेष कृपा झालेली असेल. तर हा जो अगदी साधा सोपा उपाय आहे तो उद्या तुम्हाला सकाळी करायचा आहे. सकाळी जमत नसेल तर संध्याकाळी करा, तुम्हाला ज्या वेळेमध्ये टाईम भेटेल त्या वेळेमध्ये करा, पण करा बघा, खूप चांगले आणि खूप छान याचे फायदे हे तुम्हाला बघायला मिळतील. फक्त ज्यावेळेस आपण एखादा उपाय करतो ना तर त्यावरती आपली भक्ती असणं, श्रद्धा असणं तितकंच महत्त्वाचं आहे. आणि उपाय करत असताना आपल्याला कोणी रोखणार नाही, टोकणार नाही याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने हा उपाय करायचा आहे, करून बघा, फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.